आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी इंदिरा. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. निफ्टी 2 दिवसांच्या वाढीसह 25,100च्या जवळ बंद झालाय. माझ्या वैयक्तिक आयुष्यात मंत्री रावसाहेब दानवे यांचा मला प्रचंड त्रास, कन्नडचे माजी आमदार तसेच दानवे यांचे जावई हर्षवर्धन जाधव यांचं वक्तव्य. पिक विमा धोरणात मोठा गैरव्यवहार, आमदार सुरेश धस यांचं वक्तव्य. आणि ढोल ताशा पथकांना नो एंट्री, सरावासाठी मैदाने नाहीत, मैदाने उपलब्ध करून देण्याची भाजपची मागणी प्रशासनानं फेटाळली. आता पाहूयात सविस्तर वृत्त. सुरुवातीच्या वेळेत बाजारांवर दबाव होता, तथापि सत्राच्या मध्यात सुधारणा झाली असली तरी व्यवहाराच्या शेवटच्या तासात वाढलेल्या विक्रीमुळे निफ्टी निर्देशांक 25,100च्या जवळ गेलाय. त्यानंतर बंद होताना सेन्सेक्स 375.24 अंकांनी आणि 0.45% घसरून 82,259.24 वर आणि निफ्टी 100.60 अंकांनी आणि 0.40% घसरून 25,111.45 वर बंद झालाय. व्यापक निर्देशांकांनी मुख्य निर्देशांकापेक्षा चांगली कामगिरी केली आहे. मिड कॅप निर्देशांक स्थिर राहिलाय, तर स्मॉल कॅप निर्देशांक 0.25% वाढलाय. मला आणि माझ्या 79 वर्ष वयाच्या आईला माननीय केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडून खूप त्रास दिला जात असल्याचे कन्नडचे माजी आमदार हर्षवर्धन जाधव यांनी विधिमंडळात एका पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे. हर्षवर्धन जाधव हे रावसाहेब दानवे यांचे जावई आहेत. कुटुंबी कलहामुळे हर्षवर्धन जाधव हे आपल्या पत्नीपासून वेगळे राहत आहेत. याच दरम्यान केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे माझ्या वैयक्तिक आयुष्यात देखील मला प्रचंड त्रास देत असल्याचं त्यांनी विधान केलंय. दानवे यांच्यामुळे माझ्या जीवाला धोका असल्याचं देखील यावेळी हर्षवर्धन जाधव यांनी सांगितलंय.
माझ्या वैयक्तिक आयुष्यामध्ये आणि माझी आई आता 79 वर्षाची झालेली आहे. आम्ही दोघंही खरं तर माजी विधानसभा सदस्य आहोत. माझे वडीलही विधानसभेत अत्यंत चांगल्या दर्जाचं काम करणारे व्यक्तिमत्व होते. आज आमच्यावरती मोठ्या प्रमाणावर गेल्या 6 वर्षापासून कौटुंबिक वादापोटी भयंकर त्रास सुरू आहेत आणि या बाबतीमध्ये देखील विधानसभा अध्यक्षांना या बाबतीमध्ये मी अवगत केलेलं आहे की माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा प्रचंड त्रास आम्हाला आहे आणि यातनं काहीही होऊ शकतं, याला सर्वसर्वी जबाबदार सरकार असेल आणि म्हणून सरकारने आम्हाला प्रोटेक्शन द्यावं. इथपर्यंत की आम्हाला घर देखील मिळू दिलेलं नाहीये, भाड्याचं घर मिळावं अशी सुद्धा व्यवस्था आमची झाली नाही. या संदर्भामध्ये सखोल माहिती विधानसभा अध्यक्षांच्या पटलावरती मी ठेवून आलेलो आहे.
कृषी आयुक्त कार्यालयातील वरिष्ठ अधिकारी विनय आवटे यांच्यावर आष्टी मतदारसंघाचे आमदार सुरेश धस यांनी आज माध्यमांसमोर एक अत्यंत गंभीर आरोप केलाय. मागील 20 वर्षांपासून कृषी विभागात कार्यरत असलेले विनय आवटे हे कुठल्याही खात्यात असले तरी पीक विमा योजनेच्या धोरणात हस्तक्षेप करतात, अशी टीका आमदार धस यांनी केली आहे. शेतकऱ्यांना विमा मिळत नाही, मात्र खासगी विमा कंपन्यांना कसे फायदा मिळेल याकडे लक्ष दिले जाते, असा आरोप करत धस म्हणालेत की आवटे हे पीक विमा योजनेतून 10% रकमा वसूल करतात आणि त्यावर हप्ते घेतात.
विनय आवटे हा गेली 20 वर्षापासून कृषी आयुक्तालयातच घर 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 त्या ठिकाणी फिरतो आणि कोणत्याही कृषी आयुक्तालयातल्या कोणत्याही खात्यामध्ये जरी असला तरी सुद्धा पीक विम्याच्या बाबतीमध्ये सगळे धोरणं ठरण्याचा आणि त्याच्यावरती अंमलबजावणी करण्याच्या बाबतीतले सगळी कामं ही त्या एकट्याच व्यक्तीकडे असायची. त्याच्यामधून ह्या खाजगी कंपन्यांना जास्तीत जास्त लाभ कसा होईल, शेतकऱ्यांना विमा कमी कसा मिळेल, म्हणजे शेतकऱ्यांना विमा देणारे लोक जर त्या ठिकाणी शेतकऱ्यांना विमा कसा मिळणार नाही याची काळजी करत असतील आणि विमा कंपन्यांकडनं 10-10% रकमा घेऊन त्या ठिकाणी स्कायमेट सारखी हवामान खात्याची ती यंत्रणा उभा करून त्यांच्याकडूनही हप्ते घेऊन आणि मागच्या वर्षीचे आणि त्याच्याही मागच्या वर्षीचे पैसे केंद्र आणि राज्य सरकारच्या हिश्श्याचे कंपन्यांना लगेच अलाउट करायचे आणि हे रिअल आहे, चौकशी व्हावी.
गणेशोत्सवापूर्वी ढोल ताशा पथकांच्या वादनाच्या सरावाचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. या पथकांना सरावासाठी महापालिकेची मैदाने उपलब्ध करून देण्याची भाजपची मागणी प्रशासनानं फेटाळून लावली आहे. महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी स्पष्ट केलंय की प्रशासन ढोल ताशा पथकांबाबत सकारात्मक असलं तरी मैदानांवर आणि परिसरात सरावाला परवानगी दिली जाणार नाहीये. भाजप शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने आयुक्तांची भेट घेऊन ढोल ताशा पथकांना सरावासाठी जागा उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे.
नीरा नदीवरील असणारा आसू तावशी बंधारा हा मृत्यूला आमंत्रण देत होता. या बंधाऱ्यावरती 2 अपघात झाले होते. एकाचा मृत्यू झाला होता तर दुसरा गंभीर जखमी झाला होता. याचे वृत्त न्यूज अनकटने प्रसारित केले होते. या वृत्ताची गंभीर दखल घेत सार्वजनिक बांधकाम उपविभाग भिगवणचे उपविभागीय अभियंता MM सुर्वे आणि प्रोजेक्ट मॅनेजर वैभव मुळे यांनी लागलीच दखल घेतली. या पुलाचे काम 17 कोटी रुपयांचे असून बंधारा शेजारील नवीन पुलाचे काम उद्यापासूनच सुरू होणार असल्याचं त्यांनी यावेळी न्यूज अनकटशी बोलताना सांगितलंय.
बजेट आहे हे म्हणजे प्रशासकीय मान्यता 17 कोटीची, 14.5 कोटीचं टेंडर आहे आणि ह्या पुलाची लांबी 250 मीटर आहे. आणि पुलाचं काम एक 2 ते 3 दिवसात चालू करतो. वर्क ऑर्डर झालेली आहे, खत्री कॉन्ट्रॅक्टर आहेत आणि काम चालू होते. आत्ताच राजेसाहेब आणि बाकीच्या लोकांनी, गावकरी दोन्ही आसूचे आणि आपल्या तावशीचे यांच्याकडे मिळून जो जागेचा प्रश्न होता तो पण मिटलेला आहे. एक 2 दिवसात काम चालू होतं.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. गोसेखुर्द धरणाचं बॅकवॉटर आणि अतिवृष्टीनंतर निर्माण होणारी पूरपरिस्थिती यात भंडारा तालुक्यातील काही गावांना पुराचा चांगलाच फटका बसतो. नुकत्याच आलेल्या अतिवृष्टीत या तिन्ही गावातील नागरिकांना पुराचा चांगलाच फटका बसलाय. त्यामुळे गणेशपूर, बेला आणि भोजापूर या तीन गावांना पूरबाधितांच्या पुनर्वसनाच्या यादीतून वगळण्यात आल्याचा आरोप करत राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष यशवंत सोनकुसरे यांच्या नेतृत्वात ग्रामवासियांनी भंडारा जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. या गावाचं तातडीनं पुनर्वसन करावं अशी मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. नागपूरमध्ये नीटची तयारी करणाऱ्या 2 अल्पवयीन विद्यार्थ्यांनी आत्महत्या केल्याने शैक्षणिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. रामनगर हिलटॉप येथील वसतिगृहात ख्वाईश नागरे या विद्यार्थ्याने गळफास लावून आत्महत्या केली. दुसरी घटना वानाडोंगरीतील असून वैदेही उईके हिनेही आत्महत्या केली आहे. दोघंही मानसिक तणावात होते. पोलीस उपायुक्त नित्यानंद झा यांनी पालकांना संवाद वाढवण्याचे आणि कोचिंग संस्थांनी काउन्सिलरची सोय ठेवण्याचं आवाहन केलंय.
8 वाजता एक घटना समोर आली. त्या घटनामध्ये ख्वाहिश देवराव नागरे नावाचे एक मुलगा होते, ते सुसाईड कमिट केले. ते प्रॉपरली बालाघाटचे होते आणि नागपूरमध्ये ते फिजिक्सवाले कोचिंग इन्स्टिट्यूट आहे, तिथे ते नीटची तयारी करत होते. त्यांनी सुसाईड करण्याच्या अगोदर एक सुसाईड नोट त्यांनी टाकले होते आणि त्या सुसाईड नोटमध्ये मी तुम्हाला वाचून सांगतो. ते सुसाईडमध्ये त्यांनी लिहिले, सुसाईड नोटमध्ये, सॉरी मम्मी पापाजी, नहीं होगा मुझसे, सॉरी, 1.5 वीक से लग रहा था कि कुछ नहीं कर पाऊँगा, सॉरी, thank you her cheese K लिए, I love you mummy papa. आणखी त्यांनी बरेचसे स्टेटमेंट लिहिले. तर जे पेरेंट्स आहेत त्यांना मी एक रिक्वेस्ट करतो की तुम्ही तुमच्या मुलावर कृपया करून प्रेशर टाकू नका. त्यांना तुम्ही त्याच्यासोबत डिस्कस करा की त्यांना काय व्हायचे आहे, त्याचं एम काय आहे, पण तुमच्या जे एक्सपेक्टेशन आहे ते त्यांच्यावर तुम्ही टाकू नका, कारण की असा पण होऊ शकता की ते त्याच्यावर ते मेंटल प्रेशर पडू शकतं आणि ते जे काल झाले आणि बरेचसे असे केस होतात नॉर्मली समाजामध्ये जे त्यामध्ये ते मुलं जे आहेत ते सुसाईड करतात. तर पोलीस दलाच्या वतीने मी सर्व जे पेरेंट्स आहेत त्यांना रिक्वेस्ट करतो, कृपया करून तुम्ही तुमच्या मुलासोबत डिस्कस करा आणि त्याच्यावर अननेसेसरी प्रेशर टाकू नका. धन्यवाद.
आपत्कालीन परिस्थितीतही प्रशासनाचा संपर्क अखंडित राहावा यासाठी पुणे जिल्ह्याने एक महत्त्वाचं पाऊल उचललंय. आता जिल्ह्यातील 10 तालुक्यांच्या ठिकाणी सॅटेलाइट फोन उपलब्ध करून देण्यात आले आहेत. त्यामुळे दुर्गम, दरडग्रस्त आणि पूरप्रवण भागांमध्ये मोबाईल नेटवर्क नसले तरीही प्रशासकीय संपर्क तुटणार नाहीये, ज्यामुळे मदत कार्यात होणारा विलंब टाळता येईल. जुन्नर, आंबेगाव, खेड, मावळ, मुळशी, वेल्हा, भोर, पुरंदर, बारामती आणि दौंड या 10 तहसीलदार कार्यालयांमध्ये हे सॅटेलाइट फोन कार्यान्वित करण्यात आले आहेत. ट्रॅफिकच्या समस्येवर कोल्हापूर पोलीस दलानं एक चांगला उपाय शोधलाय. शालेय वयातच वाहतुकीच्या नियमांची माहिती विद्यार्थ्यांसोबतच नागरिकांनाही मिळावी यासाठी ट्रॅफिक गार्डन हा अनोखा उपक्रम पोलीस मुख्यालयात सुरू करण्यात आलाय. या गार्डनमध्ये सिग्नल, चौक, वळण, बोगदा, झेब्रा क्रॉसिंगसह लाल, हिरवा आणि पिवळा सिग्नल कार्य दर्शवतो याची सूची देण्यात आली आहे. यामध्ये वाहनधारकांनी कोणत्या नियमांचं पालन करावं यासह पोलीस दल आणि वेपन विषयी मार्गदर्शन विद्यार्थ्यांना पोलिसांकडून देण्यात येत आहे. या अनोख्या उपक्रमाबद्दल परिसरातून आनंद व्यक्त केला जात आहे.
कोल्हापूर पोलीस मुख्यालय या ठिकाणी ट्रॅफिक गार्डन ची सुरुवात करण्यात आलेली आहे. तर माननीय पोलीस अधीक्षक साहेबांच्या संकल्पनेतून यामध्ये मुलांना शालेय जीवनापासून वाहतुकीचे नियम याबाबत माहिती व्हावी, जे सिग्नल्स आहेत त्या ठिकाणी कशा प्रकारे सिग्नल्स मध्ये आपण जायचं आहे सिग्नलमधून, तर त्याबाबतचे नियम, रस्त्यावरून चालताना कशा प्रकारे आपण वावरलं पाहिजे, तसेच जे वेपन्स आहेत पोलीस विभागाबाबतची माहिती त्या ठिकाणी दिली जाते. त्यामध्ये जे वेपन्स, शस्त्रास्त्रे पोलीस दल वापरतं त्याबाबतची माहिती दिली जाते. बॉम्ब डिस्पोजल स्क्वॉड आहे ते BDDS त्याबाबत माहिती दिली जाते. डॉग स्क्वॉड कशा प्रकारे काम करतं ही माहिती दिली जाते. मुलांना शालेय जीवनापासून पोलीस खात्याबद्दल आणि जे मोटर वाहन कायदा आहे किंवा वाहतुकीचे नियम आहेत त्याबाबत माहिती यामध्ये दिली जाते.
बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. Breaking न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ, जगाच्या कानाकोपऱ्यातलं 100% अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हील्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. #राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी, प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता News Uncut घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. छत्रपती संभाजीनगर शहरातील पुंडलिक नगर परिसरातील नाथ प्रांगण येथे शिकवणीसाठी गेलेल्या 11 वर्षांच्या मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न बुधवारी रात्री 7च्या सुमारास घडला. मात्र सतर्क नागरिक आणि मुलीला सोडणाऱ्या चालकाने समय सूचकता साधत या गाडीचा पाठलाग केला. त्यामुळे अपहरणकर्त्यांचा प्रयत्न फसला. ते घटनास्थळी कार सोडून पळून गेले. पुंडलिक नगर ठाण्यात या घटनेची नोंद करण्यात आली आहे. सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील बनपुरी येथे किरकोळ अपघातानंतर नुकसान भरपाई देण्याच्या वादातून चारचाकी वाहन चालकास बेदम मारहाण केली आहे. त्यामध्ये त्या वाहन चालकाचा मृत्यू झालाय. या घटनेचा व्हिडिओ देखील व्हायरल होतोय. मारहाण करणाऱ्यातील काही आरोपी अद्याप मोकाट आहेत. तसेच पोलिसांकडून तपासामध्ये दिरंगाई होत असल्याचा आरोप चालकाच्या कुटुंबियांनी केलाय. सर्व आरोपींना अटक झाली नाही तर पोलीस स्टेशन समोर उपोषण करणार असल्याचा इशारा चालकाच्या कुटुंबियांनी दिलाय.
पण आज जे तुमच्या वडिलांसोबत जी हाणामारी झाली ती कशाल्या कारणावरून झाली आणि काय नक्की घटना होती ती?
ही एक प्रकारची खंडणीच झाली म्हणायला गेलं तर. खंडणीच झाली. त्यांना अडवून त्यांची मारहाण केली. त्यांनी पैसे नाही दिले म्हणून त्यांना जीवानिशी ह्या लोकांनी मारलं. फादर डेच्या दिवशी ह्या लोकांनी माझ्या वडिलांना मारून टाकलं. एवढे अमानुष कृत्य ह्यांनी केलेलं आहे आणि ह्यांना मोठी जास्तीत जास्त शिक्षा व्हावी ही आमच्या करचे कुटुंबियाची कळकळीची विनंती आहे सरकारला.
आज रवींद्र धंगेकर आले होते तुमच्यासोबत पोलिसांची भेट घेण्यासाठी, काय नक्की चर्चा झाली यामध्ये?
यामध्ये आरोपी लवकर सापडावे आणि पोलिसांनी आम्हाला व्यवस्थित सहकार्य करावे यासाठी भाऊंनी आमची म्हणजे इथं येऊन थोडंसं वरिष्ठ लोकांशी चर्चा केली याबद्दल. आणि यानंतर पण पुढचे काही आरोपी जर नाही सापडले 12 मधले, वेळेवर जर आम्हाला सहकार्य ह्या पोलिसांनी नाही केलं तर आम्ही इथं उपोषणाला बसणार आहे. आमचा लोणारी समाज आणि आमचं घरचे कुटुंब जोपर्यंत आम्हाला आरोपी इथं सापडलेले दिसत नाही तोपर्यंत.
नाशिक जिल्ह्यातील वणी दिंडोरी रस्त्यावर झालेल्या एका अपघातात 7 जण ठार तर 2 जण गंभीर जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मृतात 3 महिलांसह एका बालकाचा समावेश आहे. सदर व्यक्ती एका वाढदिवसाच्या कार्यक्रमासाठी गेली होती. तेथून परतताना त्यांच्या मारुती अल्टोला समोरून येणाऱ्या एका दुचाकीची धडक बसली. त्यानंतर अल्टो कार रस्त्याच्या कडेला असलेल्या पाण्याने भरलेल्या मोठ्या नाल्यामध्ये उलटली आणि एकूण 7 जण ठार झाले. व्यक्तींचा मृत्यू हा अपघातापेक्षा पाण्याने भरलेल्या नालीत कार कोसळल्याने बुडून झाला. आणि या बातमीचा वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.